ती माझं वीक पॉईंट होती. म्हणजे लहानपणापासनं ती 25 मिनिटापासनंच मी तिला जवळ घेतलं.
ओ.
हॉस्पिटलमध्ये मला तो NK Shah नावाचे डॉक्टर होते, त्यांनी डिलिव्हरीसाठी दीपाला नेलं आणि मी कुठेतरी अमेरिकन पुस्तकं वाचले होते की पुरुषांनी पण डिलिव्हरीच्या वेळेला जायचं, कारण ना बायकोला सपोर्टसाठी, आणि अमेरिकेत करायचे त्या काळामध्ये, आता इंडियात पण करत असतील लोक.
हो, हो. हां, हां. करतात. हो.
त्यावेळेला ते NK Shah त्यावेळेला 74 वर्षाचे होते.
हं.
मला म्हणे, what, get out, no no no, you can come in, आणि ऑपरेशन थिएटर बंद करून टाकलं. 25 मिनिटांनी डिलिव्हरी झाल्यानंतर मी मिथिलाला घेतलं आणि मी तिला आंघोळ घातली. ती नर्स घेऊन आली ना, म्हटलं डॉक्टरनी मला झापला, तर तू काय, तू दे.
हं.
मग मी तिला घेतलं आणि हे तर मला तेव्हापासनं I always longed for, म्हणजे एक असतं ना की खूप भाग्यवान लोकांना मुली होतात, हे मला माहिती होतं की, आणि तेव्हापासनं ती एक इन्स्पिरेशन होती माझ्यासाठी, ती जगण्याची आशा होती किंवा आयुष्यामध्ये काहीतरी करायचं.
हं. हं.
मी मिथिला झाल्यानंतर रेडिओची जी नोकरी आहे, ऑल इंडिया रेडिओची सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी, जी मी स्टाफ सिलेक्शन कमिशनची परीक्षा देऊन वगैरे पास झालो होतो.
हं.
महाराष्ट्रामध्ये 5च मुलं सिलेक्ट केले होते.
हो.
पण आपले इथे काही होणार नाही, आयुष्यात काहीतरी मोठं करायचं, आता आपल्याला मुलगी आहे आणि असं, तर मला तेव्हापासून ती इन्स्पिरेशन होती. आणि तिला काही झालं किंवा आमच्याकडे एक तिच्यासाठी आई कुत्रा, एक आमच्याकडे पेट हा जो प्रकार आहे, माझ्याकडे मी लहान असताना 3-4 पेट होते.
हं.
तर माझी आई कोणाला तरी, मी शाळेत गेलो किंवा कुठे गेलो, बाहेर गेलो ना, तर ती गिफ्ट द्यायची. बरं, तो कुठे जायचा, कुठे नाशिकलाच दिलेला आहे, तर मला कुत्रा ठेवायची परमिशन नव्हती.
हं. हं. हं.
आणि मग खूप मला कुत्रा कुत्रा असं की आहे. मग आई गेल्यानंतर आमच्या घरी खूप ग्लूमी वातावरण असं झालं, सगळं डिप्रेशन आलं आणि ही खूप लहान होती.
हं.
आणि मग मी मिथिलासाठी एक पग घेऊन आलो.
हो.
त्याचं नाव आम्ही हॅपी ठेवलं, कारण घरचं आई गेल्यानंतर वातावरण इतकं इतकं दुःखाचं होतं की कोणी कोणाशी हसायचं नाही, कोणी इतके सगळे, कारण आई आमची सेंटर हे होती.
हं. हो रे. हो, हो, हो.
मग सगळ्यात जास्ती लाड जे केले ना मिथिलाचे, तर तिने केले. तर तो पग आणला आणि मग त्याचे खूप लाड केले. आणि एक दिवस ही त्याच्याजवळ गेली आणि त्याने काहीतरी खेळता खेळता त्याला 2 त्याचे दात असे इथे इथे लागले तिला.
ओह!
आणि माझा इतका संताप त्यावेळेला तो आवडेनासा झाला. मी तिला घेऊन दवाखान्यात गेलो, डॉक्टरला म्हटलं डॉक्टर इथे, डॉक्टर म्हटलं काही नाही, थोडंसं लागलं आहे, म्हटलं रक्त आलं होतं. आम्ही त्या शुश्रूषा हॉस्पिटलमध्ये गेलो रात्री आणि मग ते हे केलं. आणि मग मी त्याच्याकडे फार हे करायचो नाही की माझ्या मुलीला तुझं दात लागले.
हं. हं.
तीच मला म्हणायची, डॅड किती गोड आहे तो, तुझ्याजवळ येतो. म्हटलं मला नाही आवडतच नाही तो.
नाही, आणि चुकी माझीच होती ती, मीच घेऊन घेऊन तोंडाशी, त्यामुळे लहान होता तो,
हां.
आणि ते इतकं गोड होतं तो,
हं.
खूपच गोड होता.
फार म्हणजे इतकं त्याला सगळी भाषा कळायची, सगळं कळायचं.
पण मिथिलाचं असंच व्हायचं की तिला काही लागलं किंवा तिला काही झालं, एकदा झोक्यावरनं पडली आणि ओठांनाच लागलं.
हं.
मला आठवतं की ज्या पद्धतीने ते सिनेमात दाखवतात ना, ते उचलून पळतोय, अरे थांब हॉस्पिटलमध्ये, तसं पळतो तसं त्या दवाखान्यात पळून घेऊन जायचो.
हां.
आणि
हो.
माझ्या शाळेत एका टीचरला डॅडने रस्टिकेट करायला हे केलं, कंप्लेन, कारण तिने असंच काहीतरी ओरडली आणि असा थोडा फटका मारतो ना तसा स्लाइट फटका, पण हातात विसल होती, तर ती
हां, म्हणजे तिने काय होतं, ती शिट्टी होती,
हो, लागली.
लागली मला आणि त्याचं,
तर ती इथे घरी आल्यानंतर म्हटलं, इथे काय लागलंय तुला? म्हटलं, काय नाही डॅड, काय नाही. म्हटलं, अरे इथे कसं आहे? आता शाळेत मुली खेळतात, कोणाचं नख लागलं का काय?
बरोबर.
मग खूप विचारल्यानंतर तिने मला सांगितलं की
कारण मला माहिती होतं की आता त्या टीचरचं खरं नाही, त्यामुळे मी काय सांगत नव्हते.
ओ, आणि आणि त्या टीचरनी मला मारलं. ते काय तर ते चमचा लिंबू याच्यामध्ये काहीतरी आणलं नाही घरनं, चमचा लिंबू आणला नाही म्हणून तिने तिला फटका मारला. मला तो दिवस आजही आठवतो. माझे म्हणजे इतकं रक्त खवळायला लागलं. मी 3 लेटर तयार केले. एक एज्युकेशन मिनिस्टरला लेटर लिहिलं, एक ट्रस्टीजला लिहिलं, एक प्रिन्सिपलला लिहिलं.
ओह!
दीपाला म्हटलं तू चल आता. आणि मी गेलो तिथे आणि बरूचा टीचर होती, टीचर बरूचा आणि ट्रस्टी त्या म्हाताऱ्याशा होत्या त्या, काय बरं त्यांचं नाव मला चांगलं आठवतं.
Mrs principal.
मी गेलो आणि त्यांना म्हटलं की I want to speak to you, some teacher hit my daughter and I want to complain about it and I am sending this letters to the education minister. ती म्हणाली प्लीज कम सिट. मला ती बरूचा मला म्हणते आणि ती म्हातारी अशी ट्रस्टी होती, फार गोड होते ते, पारसी स्कूल ना.
हां, I know, I know this.
हो, हो, हो.
मला म्हणाले की how many children do you have? I said I have only one, माझी एकुलती एक मुलगी आहे. And how can that teacher hit her? So what I suggest, go for another one,
<laughs>
go for another child, because you're too possessive about your daughter.
हां. हं.
See, sometimes it happens. The teachers, they have hundreds of kids. आणि मला
पण तरी डॅड हेल बेंट, ती टीचरला काढावंच लागलं शेवटपर्यंत. असं झालं होतं की <laughs> हो हो
म्हटलं this what. आणि नंतर माझी आणि बरूच्याची खूप छान मैत्री. मी तिच्या शाळेमध्ये ॲज अ चीफ गेस्ट गेलो होतो.
ओह वॉव!
हो
त्यांनी मला चीफ गेस्ट म्हणून बोलवलं होतं आणि तो प्राऊड मोमेंट होता माझ्यासाठी.
<chuckles>
ती अशी सगळी बसली होती आणि मिथिलाचे डोळे बघत होतो आणि मी तिच्या शाळेमध्ये चीफ गेस्ट असं.
हो.
That is the best gift I have got, की माझ्या मुलीच्या डोळ्यामध्ये मी हिरो होतो असा.
Yes, yes.
आणि नंतर नंतर ती इतकी मोठी झाली, इतकी हुशार झाली की आता बऱ्याचशा गोष्टी तीच मला शिकवते.
<laughs>
आता बऱ्याचशा वेळेला माझं काही अडलं किंवा काय केलं तर सेन्सिबल कोण मला सांगेल
हं. हं, हं.
तर माझी AI, ChatGPT किंवा ते परप्लेक्सिटी वगैरे जे आहे ना, ती हे आहे की she will give me the right answers. आणि हे कधी कधी भीती पण वाटते, कारण ती आता इतकी हुशार आहे की ती व्हेरी सेन्सिबल आणि व्हेरी तिचं जे आहे ना बॅलन्स्ड आहे. सो हे छान छान आमचे लहानपणा. So I am very possessive about her.
पण बाबाचं म्हणजे असं असतं की अशा कोणत्या गोष्टी आहेत म्हणजे तुला असं वाटतं की डिसिजन घेताना तुला आईपेक्षा बाबाला आधी सांगणं खूप कम्फर्ट गेलं आत्ताच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे जे जे निर्णय तू घेतलेस की त्याला सांगितलं की त्याचं सोल्युशन एक तर मिळतं किंवा पटकन हे मिळतं, आणि आईपेक्षा जास्त असे कुठल्या बाबतीतले डिसिजन आहेत?
बरोबर. सगळे प्रॅक्टिकल डिसिजन्स, म्हणजे इमोशनल सोडून प्रॅक्टिकल डिसिजन्स सगळे बाबांबरोबरच डिस्कस होतात. म्हणजे काहीही झालं, छोटे किरकोळ गोष्टी पण त्या बाबांबरोबरच डिस्कशन करतो आम्ही.
हं.
आणि म्हणजे आम्ही म्हणजे माय हजबंड अँड मी, नाही तर येस.
हं, हं, हं.
आणि डॅड कसा आहे, इलेक्ट्रॉनिक्स झालं, तो खूप पॅशनेट आहे. म्हणजे लहानपणीपासून आम्ही पण जसं कम्प्युटर झालं तर असं कधी आम्ही एक कम्प्युटर घेऊन नाही आलो, आम्ही कम्प्युटरचे पार्ट्स घेऊन आलो आणि मग त्याला जोडलेत.
हो.
सो
पण हे सगळं करायला बाबांना तेवढा वेळ असायचा? कारण इतकं शूटिंगमध्ये व्यस्त आणि त्याच्यातनं वेळ काढून.
हो, अगदी नो नो, वेळ काढून, वेळ काढून. डॅडने अगदी म्हणजे तो महिन्या-महिने शूटला बाहेर असायचा, फिल्म्स वगैरे करताना महिने-महिने बाहेर असायचा.
हो, तेच मी म्हटलं कारण हो. हं, हं.
पण तेवढाच वेळ मग तो आल्यानंतर पण द्यायचा.
जेव्हा असेल तेव्हा.
आता जेव्हा असेल तेव्हा फुल पूर्ण वेळ. आणि मग तेव्हा तर आम्ही धम्माल करायचो. आमच्याकडे मोठं फिश टँक असायचं, मग ते सगळे हातात फिश घेऊन काढायचे, क्लिनिंग करायचं. आणि सो असे आम्ही इतक्या गोष्टी फ्रॉम the scratch केल्यात ना, त्यामुळे त्या आता काही करायचं असेल, कार्सबद्दल झालं, हाऊसबद्दल झालं, लँड्सबद्दल झालं, फिल्म्सबद्दल झालं, तर असं काही आलं तर मग then first thing is call dad and discuss with him. Because he like he said ना, he wanted me to be worldly wise आणि तो स्वतःही खूप वर्ल्डली वाईज आहे. म्हणजे फिल्म क्षेत्रात असूनही त्याला बऱ्याचशा गोष्टी, मी बऱ्याच वेळा त्याला म्हणते की अरे डॅड, तू हे पण करायला पाहिजे, तू ते पण करायला पाहिजे, तू किती छान म्हणजे आता मी मागे लागली आहे, तू पुस्तक का नाही लिहित, कारण तो लिहितो खूप छान.
हो.
त्या बाबतीतही म्हणजे. आणि डॅड पण मला लिहायला आवड आहे, पण असं मी वेळ काढत नाही. तर मग तेव्हा जेव्हा लिहायचं काही असेल किंवा एक टॉपिकवरती एलॅबरेट करायचं असेल तर मग डॅडकडे पहिले जाऊन डिस्कस करणार की अजून मी काय डेप्थ देऊ शकते याच्यावर. तर असे डिस्कशन्स होत राहतात आमचे.
पण हल्ली आमच्या दोघांपेक्षा वर्ल्डली वाईज आमचा जावई आहे. तो कुठल्याही विषयावर, कुठल्याही याच्यावर he has in depth knowledge. माझे आणि त्याचे हल्ली खूप डिस्कशन्स होतात.